न्यूज. राजनीतिक, सामाजिक, अन्य बातम्यांसाठी बघत रहा samrudh bharat news live. मुख्य संपादक नजीम शेख.
एवढे मोठे प्रवेश चळवळी घेतो म्हणून आमच्या रेस रेस नाग नाचायला गेल्यामुळं मांडूळ नाचायला गेलं आणि उलटू उलटू पडलं, अशी परिस्थिती झाली. म्हणून त्यांना पुनर्प्रवेश काही लोकांना द्यावा लागला. माजी आमदार एकही जिल्ह्यातला सापडला नाही, अशी अवस्था निर्माण झाली. पदमवार सावकार, तुम्ही भाग्यशाली आहात. अगोदर तुम्ही राष्ट्रवादीच्या, आता फक्त या पवाराकडून त्या पवाराकडे जायचा फरक एवढाच आहे तुमचा. अहो, तुम्ही माझ्याकडे थोडं बघा, माझा थोडा आदर्श घ्या. अहो, माझा आदर्श घ्या म्हणजे मी कोणाचंही घर लुबाडलं नाही, मेहरबानी करून गैरसमज करून घेऊ नका. आदर्श म्हणजे पक्ष बदलायचा आदर्श, नाहीतर तुम्ही कुठंतरी मुंबईकडे जाल ते आदर्श तर आणि त्याच्यामध्ये मला गोवण्याचा प्रयत्न, मी काही त्या भानगडीत जाणारा माणूस नाही. आणि आपण सातत्याने का बदलतो? लोकांची सेवा ती आपल्या हातून व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा निश्चित प्रमाणात. म्हणून तुम्ही पुढाकार घ्या. तुमच्या नेतृत्वामध्ये सगळेजण वाट पाहताय तुमच्या नेतृत्वाची आणि निश्चितपणानं तुम्ही नेतृत्व करावं अशा पद्धतीची भावना देखील आहे. लावणीचा कार्यक्रम म्हणला की बघायला येणाऱ्यापैकी 50% लोक सकाळी टीका करतात आणि बघायला मात्र सगळे पहिल्या लाईनमध्ये राहतात. हा माझा अनुभव 1992 पासूनचा आहे. आमच्या इथं माळेगावला यात्रा भरते आणि आपण बघितलं असेल की अशाच पद्धतीचा लावणी महोत्सव ओपन स्टेजवर होणारं माळेगाव हे राज्यातलं पहिलं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी दरवर्षी लावणीचा कार्यक्रम ओपन स्टेजवर होतो आणि मी दरवर्षी आवर्जून उपस्थित राहतो. पण जे लोक मी राहू नये म्हणून प्रयत्न करतात तेही येतात आणि तेही दुसऱ्या दिवशी टीका करतात. या टीका करणाऱ्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपण एका चांगल्या भावनेने हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, याच्या मागची भूमिका काय की माझ्या ज्या आया भगिनी आहेत, त्या दुसरीकडे जाऊन पाहू शकत नाही, कलाकारांना प्रोत्साहन इथून दुसरीकडून देऊ शकत नाही, म्हणून स्थानिकच्या सगळे जी मंडळी बाहेर जाऊन पाहू शकत नाही त्याला प्रोत्साहन देण्यासाठीची संधी तुम्ही राष्ट्रवादी युवक आणि राष्ट्रवादी विद्यार्थ्यांना करून दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. लावणी ही महाराष्ट्राची संस्कृती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित दहीहंडी कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व देगलूरवासियांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
पोलीस निरीक्षक सन्माननीय मुंडे साहेब व त्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे बंदोबस्त देऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल पक्षाच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बांधव, देगलूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि आमचे सर्व सहकारी मित्र या सर्वांचा आभार व्यक्त करून हा कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल देगलूरवासियांचे परत आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.